जर आपलं इंजिनिअरिंगचं स्वप्न भंग झालेलं असेल आणि आपल्याला B S C computer science किंवा B S C I T किंवा बी एस सीमध्ये वेगवेगळ्या स्ट्रीम जसं की डेटा सायन्स, सायबर सिक्युरिटी इथे आपण प्रवेश घेतलेला असेल मित्रांनो, तर लक्षात ठेवा, जे स्वप्न आपलं भंग झालेलं असेल ते पुन्हा आपण जिवंत करू शकता आणि आपण थेट एन I टीज पर्यंत मजल मारू शकता मित्रांनो. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, भारतात I I T नंतर जर इंजिनिअरिंग अँड टेक्नॉलॉजी क्षेत्रात मित्रांनो दोन नंबरचं इन्स्टिट्यूट कुठलं असेल तर ते असतं एन I tease. लक्षात घ्या की आपण B S C computer science, B S C I T किंवा बी सी ए किंवा मित्रांनो इथे B B A in computer application ह्या कोर्स नंतर सुद्धा एन I टीज पर्यंत पोहोचू शकतो आणि याच्यासाठी आपल्याला द्यावी लागेल नीम सीईटी ही एंट्रन्स एक्झामिनेशन. मित्रांनो, नीम सीईटी अशी एक एक्झाम आहे ज्या थ्रू आपण अगदी B S C computer science, B S C I T, B C A, B B S C ह्या कोर्सेस नंतर डायरेक्ट एन I टीज पर्यंत पोहोचू शकतात. जनरली महाराष्ट्राबद्दल बोलायचं झाल्यास ह्या एंट्रन्स एक्झामिनेशन बद्दल जवळपास कुणालाच माहिती नाही. मुलांना आणि पालकांना एकच कळतं मित्रांनो की बी एस सी म्हणजे बी सी एस ला प्रवेश घेतला तर आता एम सी एसच करावं लागेल, बी एस सी केलं तर आता एम एस सीच करावं लागेल. मित्रांनो, आता वेळ आलेली आहे की आपल्याला एन I टीज पर्यंत मजल मारणं शक्य आहे. इंजिनिअरिंगचं स्वप्न आपण ड्रॉप केलेलं आहे. अकरावी बारावी आपण इंजिनिअरिंगसाठी जेईचं प्रिपरेशन करत होता, एम एच टी सीईटीचं प्रिपरेशन करत होता. मित्रांनो, एक लक्षात ठेवा, जर आपण नीम सीईटीचं प्रिपरेशन स्टार्ट केलं तर अगदी बी एस सी नंतर थेट एन I टीज पर्यंत आपण पोहोचू शकतो. एन I tease म्हणजे मित्रांनो जे आपल्याला प्लेसमेंटचं इथे प्लॅटफॉर्म मिळणार आहे ते खूप स्ट्रॉंग मिळणार आहे. अगदी महाराष्ट्राबद्दल बोलायचं झाल्यास आपण सीओईपी साठी इंजिनिअरिंगसाठी ट्राय करतो, व्हीजेटीआय साठी ट्राय करतो, पुणे शहरात पी I C T साठी ट्राय करतो. मित्रांनो, आपल्याला याच्यापेक्षाही चांगल्या प्लेसमेंटच्या किंवा इक्विव्हॅलंट प्लेसमेंटच्या अपॉर्च्युनिटीज आपल्याला एन I टीज मध्ये मिळू शकतात. तर ह्या एन I टीच्या प्लॅटफॉर्मवर पोहोचण्यासाठी मित्रांनो एन एस जी अकॅडमी निश्चितच आपली मदत करते. जर ह्या संदर्भात आपल्याला अधिक काउन्सिलिंगची गरज असेल, मग विद्यार्थी असो की पालक असो, मित्रांनो नक्कीच संपर्क साधा, कारण बी एस सी किंवा बी सी एस नंतरही आपल्याला इथपर्यंत पोहोचता येतं. महाराष्ट्रात जवळपास ह्याबद्दल माहिती नाहीये किंवा कोणी बोलतही नाही सहजा. तर लवकरात लवकर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा मित्रांनो, किंवा कॉमेंट सेक्शनमध्येही आपण कॉमेंट करू शकतात आणि निश्चितच ह्या एक्झामबद्दल अधिक माहिती जाणून घ्या. धन्यवाद मित्रांनो.